नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील जाधववाडी येथील त्यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. हिरव्या ग हिरव्या गर्द झाडीने
सोहळा पाहुनी देह हा
नटलेला हा परिसर फळं, फुलं आणि चिंचेच्या झाडांनी भरलेला आहे.
रंगी रंगला जीव भुवरी आनंद
ऑक्सिजन झोन तयार झालेला आहे आणि अशा या ठिकाणी त्यांचं निवासस्थान आहे. आज ब्याण्णव्या वर्षी देखील ते कार्यरत आहेत, स्वावलंबी आहेत.
डोळा देह
पहाटे लवकर उठून आपली दिनचर्या ते चालू करतात.
रंगी रंगला जीव
आंघोळ झाल्यानंतर त्यांची ऐतिहासिक अशी देवी देवघरात जाऊन तिचं दर्शन घेतात,
भुवरी मुखी भेट
आपला नाश्ता घेतात. त्यानंतर आलेल्या अभ्यागतांना तालुक्यातील नागरिकांच्या भेटीगाठी घेतात, शेतामधील कामकाजाचा आढावा घेतात आणि सासवडमध्ये त्यांचं प्रयाण होतं.
विठ्ठल विठ्ठल झाला,
त्यांचं निवासस्थान म्हणजे या परिसरामध्ये फळ, चिंचेची झाडं, मोरांचा चिवचिवाट आवाज, ह्या परिसर स्वच्छ सूर्यप्रकाश, शुद्ध हवा, मन प्रसन्न करणारं मोहक अशा प्रकारचं वातावरण दादांच्या निवासस्थानी परिसरामध्ये आहे. दादांच्या हाताला नुकतीच एक दुखापत झाली झाली होती. त्यांची छोटीशी शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर पुण्यामधील नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यांचं चेकअप करून दादा नुकतेच घरी परत आलेले आहे. ब्याण्णव वर्षे देखील दादा स्वावलंबी जीवन जगतायत आणि आपली दिनचर्या नेहमीप्रमाणे त्यांनी चालू केलेली आहे. आजच्या या राजकीय जीवनामध्ये आपण प्रसिद्धीला आणि पैशाला पैशाच्या मागं धावणारे पुढारी पाहिल्यानंतर, राजकारणी पाहिल्यानंतर दादांचे जीवनक्रम, दादांचं आयुष्य हे तरुणांना, तरुण पिढीला प्रेरणादायक ठरणार आहे. कुठल्याही लोभाच्या पाठीमागं न जाता गोरगरिबांची सेवा करायची, दीनदुबळ्यांचे प्रश्न सोडवायचे, यासाठी आपलं आयुष्य दादांनी वेचलेलं आहे. जे का रंजले गांजले त्यासे म्हणी जो आपुले, देव तेथेची जाणावा, अशा प्रकारचं संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलेलं आहे त्या अभंगाप्रमाणे प्रत्यक्ष कृतीतून जीवन दादा जगत आहेत. अशा दादांचा आज जीवनक्रम, दिवस दिवसाच्या असणाऱ्या सर्व घडामोडी आपण जनतेसमोर ठेवणार आहोत. त्यांची आदर्श जीवनशैली निश्चितच आपल्या सर्वांना प्रेरणादायक ठरणार आहे. खरं तर जाधवरावांसारख्या ऐतिहासिक राजघराण्यामध्ये त्यांनी जन्म घेतला.
ऐशारामी ऐश्वर्यसंपन्न जीवन जगण्यापेक्षा गोरगरिबांची सेवा करण्यामध्ये त्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलेलं आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत अहोरात्र झटले आणि आपलं आयुष्य त्यांनी जनतेसाठीच अर्पण केलेलं आहे. जनसेवक, लोकसेवक, लोकप्रतिनिधी कसा असावा याचं आदर्श उदाहरण म्हणजे महाराष्ट्रामध्ये दादा जाधवराव हे एकमेव सध्या तरी पाहावयास मिळत आहेत. जे काही थोडे चारित्र्यसंपन्न नेते या राज्यात आहेत त्यामध्येच दादा जाधवराव नाव अग्रेसर आहे. अशा दादांचा परिचय आज आपण करून घेणार आहोत. सोमर्डी गावचे सरपंच आपल्या समोर आहेत. काय नाव तुमचं?
शांताराम शेंडकर.
तुमचं तुम्हाला काय दादांच्या बद्दल काय सांगता येईल?
संजीवन बोराडे.
खरं तर दादांविषयी बोलायचं म्हटलं तर आमच्या आमचं सोमर्डी गाव आहे आणि आमचं गाव अतिशय दुर्गम भागामध्ये आहे. गेली साठ वर्षापूर्वी दा साठ पासष्ट वर्षापूर्वी दादा म्हणजे मी तर म्हणाल आमचा माझा जन्म सुद्धा नसेल त्या टायमात दादांनी त्या आमच्या सोमर्डी गावामध्ये पदार्पण केलं आणि अतिशय दुर्गम भागातल्या लोकांवरती जीवापाड प्रेम करून त्या त्या प्रसंगी आमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची एकदम बिकट परिस्थिती असताना दादांनी सर्वप्रथम आम्हाला एक पाझर तलाव त्या ठिकाणी मंजूर करून दिला.
शोधून शिनला जीवा तारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहारी भेटल का? वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का?
सासवड येथील शिंदे हेअर कटिंग सलूनमध्ये आलेलं आहे. सासवडमध्ये अतिशय जुनं दुकान आहे. काय नाव शेठ तुमचं?
सोमनाथ दिगंबर शिंदे.
किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
हा व्यवसाय मी पंचावन्न वर्ष झाली.
दादा जाधवराव आमदार होते, मंत्री होते, आपल्याकडे कधीपासून येतात?
सत्याहत्तर सालापासून सत्याहत्तर सालापासून.
झाला माऊली भाव भोळा.
दादांच्या दिनचर्येमध्ये सासवड शहरातील बाजारपेठेत एक सकाळच्या प्रहरी चक्कर मारायचा अशा प्रकारचा दिनक्रम असतो. सासवड येथील प्रसिद्ध किराणा मालाचे व्यापारी, मसाल्याचे उत्पादक, कारखानदार शेडगे ब्रदर्स यांच्या दुकानात आपण आलेले आहोत. प्रकाश शेठ शेडगे आहे तिथं. शेडगे शेठ का, का दादांच्या बद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
दादान इतका सच्चा आणि आता काय त्याला उपमा द्यावी, तर लहानपणापासून आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि असा खरा वागणारा माणूस होणे नाही आणि त्यातली त्यात राजकारणात होणेच नाही.
मेत्रे सर आहेत वाघेरे हायस्कूलचे माजी प्राचार्य. सर, तुम्हाला काय सांगता?
वयाच्या बाराव्या वर्षी दादांची, माझ्या वयाच्या बाराव्या वर्षी दादांची पहिली इलेक्शन बहात्तर सालाची आठवते. तेव्हापासून दादांच्या प्रेमात जो पडलोय तो आजपर्यंत आहे. दादा म्हणजे घरातलीच एक व्यक्ती, त्यामुळे असं काही वेगळं असं वाटत नाही. घरातलेच दादा दादा, अगदी काही असेल तरी शर्टला आम्ही धरायचो लहानपणी सुद्धा, दादा हे बघा असं आहे, दादा हे असं आहे. इतकी जवळीक आणि आपुलकी असलेले माजी मंत्री, पहिले आमदार सासवडला असे होणे नाही.
आला आणि मी कामाला जाताना रोज त्यांना बघायचो. दिवे हायस्कूलच्या मैदानात ते फेऱ्या मारत असायचे, त्यामुळे त्यांची तब्येत आत्तासुद्धा ठणठणीत वाटते. मी त्यांचा जुना कार्यकर्ता असून चाळीस पंचेचाळीस वर्ष त्यांच्या सानिध्यात आहे. असं पितृतुल्य व्यक्तिमत्व होणे नाही.
दादांना मी प त्यांच्या पहिल्या इलेक्शनपासून ओळखतो. दादांचे आमचे सगळे मित्रांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध. आम्ही त्यांचे सुरुवातीपासून कार्यकर्ते होतो. दादांनी त्यांचा फिजिकल फिटनेस ठेवला याचं कारण ते लोकांच्यात अजूनही एवढं वय झालं तरीसुद्धा सर्व लोकांशी संपर्क ठेवून सर्वांशी बोलतात. सासवड शहराशी त्यांचा अगदी जवळचा संबंध आहे. सासवडमध्ये ते नेहमी येत असतात आणि त्याच्यामुळं त्यांना मानसिक जे समाधान आहे, स्वास्थ्य आहे, ते अतिशय उत्तम आहे आणि हेच त्यांच्या तब्येतीचं रहस्य आहे.
जीवा तारे साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी कुंज विहारी, तो श्रीहारी भेटल का?
मधून दोन वेळा बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या खात्यावरील स्वतः पैसे काढण्यासाठी येतात. त्यांचं पहिल्या सुरुवातीपासून बँक ऑफ महाराष्ट्र सासवड शाखेमध्ये सेव्हिंग अकाउंट आहे, ते स्वतःच ऑपरेट करतात.
सासवड येथील सरदार पुरंदर यांच्या वाड्यात आपण आलेलो आहोत. आणीबाणीच्या काळात ज्यांनी तुरुंगवास भोगला आणि जाधवराव कुटुंबियांच्या अतिशय जवळचे कौटुंबिक संबंध असलेले आप्पासाहेब पुरंदरे यांच्या ऐतिहासिक वाड्यात आपण आलेलो आहोत. एक प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांचा नावलौकिक या पंचक्रोशीमध्ये आहेत. आप्पासाहेब पुरंदरे, आपल्याला दादासाहेबाबद्दल काय सांगता येईल?
आता दादांची म्हणजे लहानपणापासून इतके वर्षे आमची त्यांची ओळख आहे. म्हणजे लहान असल्यापासनं दादांच्या बरोबर आहे. अगदी लहान म्हणजे वयाच्या सहाव्या सातव्या वर्षापासून दादांच्या बरोबर आमचे दिवस गेले. दादा इथंच शिकायला होते. दादा आम्ही वरती एकत्र झोपायचो. दादाचा अभ्यास चाललेला असायचा. आम्ही रात्री सकाळी आठ साडेआठलाच झोपायचो. दादा रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत अभ्यास करत असायचे. काय तिथं पुढं दादांचे शिक्षण जवळजवळ अकरावीपर्यंत तिथंच झालं.
सासवड येथील सोपानराव पवार यांच्या धुलाई मशीन केंद्रामध्ये आपण आलेलो आहोत. काय नाव तुमचं?
नितीन निवृत्ती पवार.
नितीनराव, दादा कधीपासून आपल्याकडे येतात?
पन्नास वर्ष झालं मी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे
कायम दादा आपल्याकडे कपडे नाही
पहिल्यापासून. आमदार होते पस्तीस वर्ष, तेव्हापासून, त्याच्या आधीपासून आपल्याकडेच कपडे.
दादांचं वय आता ब्याण्णव वर्ष आहे. दादा तरी आठवड्यातनं एकदा दोनदा माझ्या ऑफिसमध्ये येतातच, भेट घेतात.
नाव सांगा तुमचं.
मी जितेंद्र जगताप, सासवड.
मी रवींद्र जाधव. जवळजवळ मी लहानपणापासून दादांना बघत आलो आहे आणि दादांविषयी मला पहिल्यापासून आकर्षण आहे. आज दादांचं वय जरी ब्याण्णव झालं असलं तरी दादांना माणसाविषयीची आपुलकी, प्रेम, जिव्हाळा हे उत्स्फूर्तपणे दादा माणसासमोर दाखवून देतात की बाबा आहे मी तुझ्याकडे, माझं लक्ष आहे. माझ्या दुकानावर दादांची आठवड्यातनं एक दोन वेळा तरी चक्कर ही नियमित असते.
चहा तुमच्याकडे?
चहा माझ्याकडेच घेतात.
आज आपण पाहतोय त्यांच्या या निवासस्थानी आंब्याच्या पेट्या भरायचं काम चालू आहे. दादा, ह्या आंब्याची लागवड कधी केली?
आंब्याची लागवड म्हणजे ही पहिली जुनी वेगळी, ही नवीन वेगळी आहे. तरी जवळजवळ दहा बारा वर्ष जाईल.
मग आंबा आता आल्यानंतर समजा संपूर्ण बहार मोठ्या प्रमाणात झाला, पुण्याला पाठवता, इथं देता का कसं काय?
हो. नाही, इथं पुण्याला पाठवतो पाठवतो, पण यंदा नाही, यंदा नाही,
पुण्याला पाठवता. यंदा उत्पादन कमी आहे.
यंदा नाही तर अजिबात आहे एवढंच उत्पादन आहे. या
आंब्याची गोडी चांगली आहे का यावर?
चांगली गोडी, चांगली गोडी, केशर.
केशर आंबा आहे. अशा प्रकारे दादा स्वतः या सर्व प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहेत.
तो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला.